नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत A to Z अशी सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये या योजनेचा उद्देश काय आहे, या योजनेचे स्वरूप कसे आहे, यासाठी कोणकोणत्या महिला या पात्र लाभार्थी ठरणार आहेत, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांकडे कोणकोणते कागदपत्र असणे आवश्यक आहे, कोणकोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत, तसेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा व कुठे करायचा याबाबत सविस्तर माहिती आपण शासनाच्या GR वाचून या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून योग्य रीतीने आपला अर्ज हा मंजूर होईल आणि आपल्याला या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पण तत्पूर्वी एक सूचना मित्रांनो, जर का तुम्ही अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, दिनांक 28 जून 2024 रोजीचा हा लाडकी बहीण योजनेचा GR आहे, ज्यामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांचे आरोग्य व पोषण सुधारण्यासाठी, तसेच अशाच निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेस मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश हा मुली व महिलांना पुरेशा सुखसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, तसेच त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी बनून त्यांचा जो आत्मनिर्भरपणा आहे त्यामध्ये वाढ करणे, तसेच महिला सशक्तीकरण करणे, त्यांचे आरोग्य आणि पोषण याची स्थिती सुधारणे, असे काही महत्त्वाचे उद्देश या योजनेचे आहे. त्यानंतर खाली योजनेचे स्वरूप, यामध्ये पात्र महिलांना DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये रुपये 1500 हे प्रति महिन्याला ट्रान्सफर केले जाणार आहेत. यानंतर या योजनेचे लाभार्थी आणि पात्रता, यामध्ये अर्जदार महिला 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या आणि निराधार महिला या महिला या ठिकाणी या योजनेमध्ये पात्र असणार आहेत. या ठिकाणी एक लक्षात घ्या, यामध्ये विवाहित महिला सोडून बाकी विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या महिला यांना आधीपासूनच संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 1500 रुपये हे प्रति महिन्याला मानधन मिळत असते. तर अशा महिलांसाठी ही लाडकी बहीण योजनेचा लाभ ह्या घेता येणार नाही. तसेच मित्रांनो, यामध्ये विवाहित महिला या शब्दाचा अर्थ मॅरिड वुमन हेच आहे. यामध्ये 21 ते 22 किंवा 24 वर्षाच्या ज्या मुली शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकवतात त्यांचा यामध्ये समावेश होत नाही.
तर ज्या महिला अविवाहित आहे आणि त्यांचे वय 35 वर्षापेक्षा जास्त आहे तर अशा मुली, अविवाहित मुली ह्या ठिकाणी संजय गांधीचा लाभ ह्या ठिकाणी घेऊ शकता. मात्र त्या अविवाहित महिला या योजनेसाठी अपात्र आहेत हे ह्या ठिकाणी लक्षात घ्या. तसेच लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची या ठिकाणी रहिवासी असणे गरजेचे आहे. म्हणजे संबंधित महिला किमान 15 ते 16 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये राहत असणे गरजेचे आहे. तसेच लाभार्थी महिलांचे बँक खाते हे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये म्हणजे SBI, Bank of Baroda, Bank of Maharashtra यांसारख्या नामांकित राष्ट्रीयकृत बँकेमध्ये त्यांचे खाते या ठिकाणी असणे गरजेचे आहे आणि त्या खात्याला आधार सीडिंग म्हणजे आधार लिंक असणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. त्यानंतर लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे तरच या योजनेचा लाभ हा महिला घेऊ शकतात. त्यानंतर अपात्र महिला या कोणत्या आहेत हे पहा. ज्यांच्या कुटुंबामध्ये वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत अशा कुटुंबातील महिला यासाठी अपात्र आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती हा आयकर अर्थात इन्कम टॅक्स पेयर आहे तर देखील अशा कुटुंबातील महिला या ठिकाणी अपात्र आहे. त्यानंतर महिलेच्या कुटुंबातील एखादा सदस्य शासकीय किंवा निमशासकीय किंवा शासनाच्या मंडळात किंवा शासनाच्या एखाद्या संस्थेमध्ये कंत्राटी पद्धतीने किंवा कायमस्वरूपी पद्धतीने ह्या ठिकाणी नोकरी करत असेल किंवा निवृत्तीवेतन अर्थात त्याला पेन्शन जरी असेल तरी देखील अशा कुटुंबातील विवाहित महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. तसेच लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त रुपयांचा लाभ घेतला असेल तरी देखील संबंधित महिला ही या योजनेसाठी अपात्र आहे. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा, श्रावणबाळ योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा होणार नाही. तसेच ज्या महिलांच्या घरातील एखादा सदस्य आजी माजी खासदार, आमदार किंवा शासनाच्या इतर संस्थांमध्ये पदावर असेल तरी देखील अशा महिलांना ह्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबाच्या नामे 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तरी देखील त्या महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबामध्ये जर एखादे चारचाकी वाहन असेल ट्रॅक्टर वगळून, तर मित्रांनो अशा देखील महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे अपात्रतेबाबत निकष या ठिकाणी दिलेले आहेत. भविष्यामध्ये गरज भासल्यास आवश्यकतेनुसार यामध्ये बदलही करता येईल असे देखील या GRमध्ये मेन्शन आहे.
त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे अर्जासोबत जोडावी लागणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहू. यामध्ये सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज तुम्हाला या ठिकाणी करणे आवश्यक राहील. त्यानंतर लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, ज्यामध्ये ती महिला विवाहित आहे असे नाते म्हणजे पाठीमागे वाईफ ऑफ आणि समोर पतीचे नाव अशा प्रकारे आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर खाली महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अर्थात डोमेसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी महिलेकडे असणे गरजेचे आहे. डोमेसाईल प्रमाणपत्र ऑनलाईन घरी बसल्या कसे काढायचे हे आपण मागील व्हिडिओमध्ये लाईव्ह तुम्हाला मी काढून दाखवलेले आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्स तपासा. यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला अर्थात इन्कम सर्टिफिकेट या ठिकाणी तहसीलदार यांचे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडावा लागणार आहे. तर मित्रांनो, हा उत्पन्नाचा दाखला देखील ऑनलाईन 3 दिवसामध्ये कसा काढायचा हा देखील व्हिडिओ मी तुम्हाला त्यामध्ये ते प्रमाणपत्र काढून दाखवलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही यूट्यूबवर सर्च करा इन्कम सर्टिफिकेट स्पेस आपल्या चॅनलचं नाव Mahiti Marathi, त्या ठिकाणी तुम्हाला जो व्हिडिओ दिसेल आमचा तो ह्या ठिकाणी पाहून तुमचा उत्पन्न दाखला काढून घ्या. सोबतच बँक खाते पासबुक देखील तुम्हाला लागणार आहे, ज्या खात्याला तुमचे आधार लिंक असणे गरजेचे आहे. तर तुमच्या त्या खात्याला आधार लिंक आहे की नाही हे तुम्ही आधारच्या वेबसाईटवर जाऊन तपासू शकता किंवा संबंधित बँकेमध्ये जाऊन देखील तपासू शकता. तर लिंक नसेल तर तुम्ही KYC करून ते लिंक करून घ्या. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो या ठिकाणी लागणार आहे. सोबतच राशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी ओरिजिनल राशन कार्ड लागणार आहे मित्रांनो. तसेच सदर योजनेच्या अटी शर्ती पालन संबंधीचे तुम्हाला एक हमीपत्र किंवा शपथपत्र या ठिकाणी काही विहित फॉर्मॅटमध्ये द्यावे लागणार आहे, ज्यामध्ये काही अशा प्रकारे मेन्शन असते की मी नामे राहणार, वय वर्ष, माझे नामे किंवा कुटुंबाच्या नावे 5 एकरपेक्षा शेती नाही, घरातील सदस्य नोकरीत नाही किंवा कोणी आयकर भरत नाही, मी विवाहित असून माझे वय इतके असून अन्य कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही. सदरील माहिती खरी असून खोटी आढळून आल्यास भारतीय न्यायदंड संहितेच्या IPCचे कलम 193 B, 119 व 200 नुसार शिक्षेस पात्र राहील अशा आशयाचे एक शपथपत्र असते. त्याला नोटरी करून तुम्हाला या ठिकाणी या अर्जासोबत जोडणे महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, लाभार्थी निवड. यामध्ये पात्र लाभार्थी महिलांची ऑनलाईन अर्ज करून सक्षम अधिकारी म्हणजे महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करण्याचे काम तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र, वार्ड अधिकारी, CSC centre यांच्यामार्फत होणार आहे. तर मित्रांनो, लाभार्थी महिलांना स्वतः देखील ऑनलाईन पोर्टलद्वारे, मोबाईल ॲपद्वारे विनाशुल्क ऑनलाईन अर्ज भरता येतो. दिनांक 1 जुलै 2024 पासून ऑनलाईन अर्ज भरणे या ठिकाणी चालू होणार आहे ते 15 जुलै 2024 पर्यंत. त्यानंतर लागली 16 तारखेला अर्ज प्राप्त यादी या ठिकाणी GR नुसार ऑनलाईन अंगणवाडीला किंवा ग्रामपंचायतीला किंवा सेतू
सुविधा केंद्राबाहेर या ठिकाणी लावण्यात येईल. त्यानंतर 17 जुलै ते 20 जुलै दरम्यान तक्रारी नोंद होतील. त्यानंतर 21 जुलै ते 30 जुलै 2024पर्यंत तक्रारीचे जे निरसन आहे ते शासनामार्फत होईल आणि 1 ऑगस्टला अंतिम यादी म्हणजे लाभार्थ्याची पात्र यादी या ठिकाणी प्रसिद्ध होईल. नंतर 10 ऑगस्टला eKYC ही बँकेत जाऊन तुम्हाला करावी लागणार आहे आणि 14 ते 15 ऑगस्टपर्यंत रुपये 1500 हे लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यानंतर भविष्यामध्ये दर महिन्याला 15 तारखेच्या आत हे पगार म्हणजे 1500 रुपये या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये नियमित जमा होईल. मित्रांनो, वेळ खूप कमी आहे. सर्वांना आधी जन्म दाखला नसेल तर जन्म दाखला काढून घ्या, नसतील तर महिलांचं डोमेसाईल काढून घ्या. एजंट डोमेसाईल या ठिकाणी लवकर काढून टाका. सोबतच उत्पन्नाच्या दाखल्यासाठी देखील अप्लाय करा, जेणेकरून लगेच तुम्हाला जी लिंक आहे वेबसाईटची ऑनलाईन फॉर्म भरण्याची ती ओपन झाली की तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे तो भरतेवेळेस कोणतीही अडचण राहणार नाही. तर उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसाईल हे तात्काळ बनवून घ्या आणि अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Mahiti Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हा व्हिडिओ देखील मी लवकरच घेऊन येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये जरूर शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.